आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आलेला जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे चैत्र नवरात्र उत्सव 2024 भक्ती व कला महोत्सवाच्या सातव्या दिवशी निलेश ठक्कर प्रस्तुत गुजराती दांडिया रास गरबा रंगला. या दांडिया रास गरब्यासाठी गुजराती समाजातील नागरिकांनी मोठा सहभाग घेतला. या उत्सवात गुजराती, कच्छी व जैन समाजातील सामाजिक काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी दीपक नथुभाई ठक्कर, रश्मी दीपक रांभिया, हंसाबेन दिवानी, जिग्नेश वीरा, सचिन बोरीचा, दीपक गडा, पूजा छेडा, हिम्मत सोमय्या, हसमुख कानानी, दिव्या कोटक, नरसी भूषण, शरयू धीरेन मालदे, रसिक महाराज, दीपक गोसालिया, भरत मावानी, हेमचंद गोगरी, चेतन जैन, कमलेश कामले, अर्जुन पुरोहित, डॉक्टर उदय मोदी, मांगीलाल शहा, दीपक बंबोली, मुकेश मेहता इत्यादी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी गुजराती समाजाचे मान्यवर वसंतभाई नागडा, प्रकाशभाई ठक्कर, महेंद्र मोता, वसंतभाई हरिया, प्रकाश जैन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी देवीच्या दर्शनासाठी युवा सेना नेते वरुण सरदेसाई, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे व कुटुंबीय, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
અહીં એ સ્વીકારી રહ્યા છે દીપકભાઈ. આપણે આ પૂજાને રસિક મહારાજ આશીર્વાદ આપી રહ્યા છે. પૂજા તો આમ જ આગળ વધતી રહે એવી આ દેવી ચરણે પ્રાર્થના છે. અહીંયાનું અહીં હું તમને બધા સન્માન થઈ જાય પછી તમારું વક્તવ્ય અમારે સાંભળવું છે. હિંમતભાઈ એ અમારા વડીલ સમાન છે. નવી મુંબઈમાં જ્યારે નવી મુંબઈ, વાશી, કોપરખેરણે અને લગભગ 28 મહાજનોનું પ્રતિનિધિત્વ એમણે કર્યું છે. નવી મુંબઈ સમાજ
રાધે શ્યામ રાધે શ્યામ હે રાધે શ્યામ રાધે શ્યામ રાધે શ્યામ રાધે શ્યામ હે રાધે શ્યામ રાધે શ્યામ રાધે શ્યામ રાધે શ્યામ હે સાઈ રામ સાઈ શ્યામ સાઈ શ્યામ સાઈ રામ.
हिम्मत सोमैया, नई मुंबई। समाज सेवा का ये सबसे बड़ा उत्तम और सबसे बड़ा दृष्टांत आज आनंद चैरिटेबल ट्रस्ट ने यहाँ पर प्रस्तुत किया है। लोगों में समाज सेवा के प्रति प्रभाव देना, प्रतिष्ठा स्थापन करना और लोगों में ऐसा एक विचार निर्माण करना, ये जो विचारधारा आनंद चैरिटेबल ट्रस्ट ने लोगों के सामने रखी है, ये एक ऐसा सोशल इवेंट बन जाएगा कि आगे जाके सभी समाजों को, सभी संस्थाओं को ये काम करने के लिए प्रोत्साहित करेगा। धन्यवाद।
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने इथे जांभळी नाक्याच्या शिवाजी मैदानावरती जो दांडियाचं आयोजन केलेलं आहे गुजराती समाजासाठी आणि मला वाटतं इथे बघितलेली गर्दी बघून असं वाटतं की गुजराती समाजाला फक्त कुठलीही जागा द्या, गरबा खेळणं हे त्यांच्या रक्तात असल्यामुळे, त्यांचं हे गुजरातचं लोकनृत्य असल्यामुळे ते कधीही तयार असतात. तर अशी बरीचशी मंडळी इथे आलेली आहे आणि अतिशय आनंदाने सगळे खेळत आहे. थोड्याच वेळात इथे आता पारितोषिक वितरणही होणार आहे. तसेच समाजाचे, गुजराती समाज, मारवाडी समाज इकडनं सगळे जे सन्मान मूर्ती आहेत ते इथे आलेले आहेत. नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर येथून अनेक समाजातनं त्यांचं प्रतिनिधित्व करायला प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांचं.